दिसायला आकर्षक आणि पाहता क्षणीच खावासा वाटणारा असा हा पोटभरीचा नाश्ता. याचे कलर कॉम्बिनेशन पण खूप सुरेख आहे. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. असा हा गरमागरम नाश्ता आणि त्याबरोबर टोमॅटोची टेस्टी चटणी असेल तर कुणीही तो आवडीने खाईल. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. potbharichanashta खुमासदार नाश्ता बनवण्यासाठी आपण इथे 0.75 कप चणा डाळ घेतलेली आहे. ती आपण रात्रभर भिजत घातली होती, तशी ती 4 तासात सुद्धा भिजते. तर अशी ही उंबळलेली चणा डाळ आपण घ्यायची आहे आणि ती मिक्सरच्या भांड्यात टाकायची आहे. आपण तिला मिक्सरवर वाटून घेणार आहोत. आपल्याला तिची पेस्ट करायची आहे. डाळ वाटून घेताना शक्यतो आपण कमी पाण्याचा वापर करायचा आहे. त्यात आपण 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि हे सर्व बारीक पेस्ट अशी वाटून घ्यायचं आहे. मिक्सरवर आपण छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण या मिश्रणामध्ये 2 चमचे 0 नंबरचा बारीक रवा घालायचा आहे. आपण रवा मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण जो रवा घातलेला आहे तो फुलून येण्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपण या मिश्रणात टाकायचं आहे. आपल्याला हे मिश्रण इडलीच्या पिठासारखं बनवायचं आहे, म्हणून त्याला लागेल तेवढं पाणी आपण थोडं थोडं टाकूयात आणि रवा फुलून येण्यासाठी आपण त्याला पाणी घालणं आवश्यक आहे. पण पाणी एकदम टाकून आपण त्याला एकदम पातळही करायचं नाही आहे. एवढं पाणी बरोबर आहे. मिश्रण व्यवस्थित ढवळून घेऊन आपण त्याला झाकून बाजूला ठेवूयात. आता एक पॅन आपण गॅसवर गरम करत ठेवून त्यात आपण 2 चमचे गोडेतेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यात आपण एक मध्यम आकाराचा कांदा उभा आडवा चिरून घालणार आहोत. कांदा तेलावर छान गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे.
यात आपण एका हिरव्या मिरचीचे तुकडे करून घालणार आहोत. कांदा आपला चांगला भाजलेला आहे. यात आपण एक मोठा टोमॅटो उभा आडवा चिरून घालणार आहोत. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला त्याला थोडासा परतायचा आहे. यात आपणाला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. मसाले टाकताना गॅस कमी करा. आणि 1 चमचा धना पावडर टाकायची आहे. मिश्रण व्यवस्थित ढवळायचं आहे. त्यात मध्यम आकाराचे 2 बटाटे जे आपण उकडून घेतले होते ते किसणीवर किसून टाकणार आहोत. मिश्रण व्यवस्थित परत ढवळायचं आहे. यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मिश्रण परत ढवळून व्यवस्थित एकजीव करायचं आहे. आपलं मिश्रण परत व्यवस्थित ढवळून झालेलं आहे आणि ते एकजीवही झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून त्याला थंड करत ठेवायचं आहे. या नाश्त्याबरोबर लागणारी चटणी बनवण्यासाठी आपण परत एकदा पॅन गॅसवर गरम करत ठेवलेला आहे. आपण टोमॅटोची चटणी बनवत आहोत. त्यासाठी आपण पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा गोडेतेल घालायचं आहे. तेल तापतच आलेलं आहे. त्यात आपण अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. पाव चमचा आपण राई घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा त्यात चणा डाळ टाकायची आहे. चणा डाळीमुळे चटणीला छान स्वाद येतो. आपली फोडणी चटकायला लागलेली आहे. आता आपण त्यामध्ये 2 मोठे टोमॅटो उभे आडवे चिरून टाकणार आहोत.
एक छोटा आल्याचा तुकडा टाकायचा आहे. तुम्हाला टोमॅटो अजून आवडत असतील तर तुम्ही त्यामध्ये एखाद दोन छोटे टोमॅटो टाकू शकता. मी टोमॅटो सालांसकट टाकलेले आहेत, परंतु तुम्हाला जर सालं काढून टाकायची असतील तर टोमॅटोचे 4 भाग करून ते परतून घ्या आणि जेव्हा टोमॅटो नरम होतील तेव्हा त्याची सालं आपोआप निघतील. पण कुठल्याही भाज्यांच्या आणि फळांच्या सालीमध्येच सत्व असते आणि ते आपल्या शरीरास पोषक असते, त्यामुळे आपण साली काढून नाही टाकल्यात तर ते आपल्या उपयोगालाच असतं. कारण साली काढून टाकल्या तर त्यातून सर्व विटॅमिन निघून जातात. म्हणून फळं आणि भाज्या शक्य असतील तेवढ्या सालींसकट खाणं खूप गरजेचं आहे. टोमॅटो आपला सॉफ्ट झालेला आहे. आपण गॅस बंद करूयात. आता हे मिश्रण आपल्याला थंड करायचं आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला ते मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. मिक्सरवर चटणी वाटण्यापूर्वी आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घातलेली आहे. आता चणा डाळीचं जे मिश्रण आपण बाजूला ठेवलं होतं, ज्यात आपण रवा घातला होता, तो चांगला फुलून आलेला आहे. आपण मिश्रण एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता या मिश्रणात आपण 3 चमचे दही घालायचं आहे. दही शक्यतो थोडं आंबटच घ्या, जेणेकरून त्याची चांगली चव येईल. मिश्रण छान ढवळून घ्या. त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मिश्रण व्यवस्थित ढवळायचं आहे. मिश्रण सतत ढवळल्यामुळे ते हलकं होऊन त्यात हवा भरेल, जेणेकरून ते छान फुलून उकडल्यावर येईल. आता आपल्याला एक पसरट भांडं घ्यायचं आहे. तुम्ही कढईसुद्धा घेऊ शकता किंवा लगडीही घेऊ शकता, नाहीतर तुम्ही इडली पात्रही घेऊ शकता. आणि त्यामध्ये पाणी घालून त्याला आपण गॅसवर उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. आता आपण 4-5 वाट्या घेऊन त्यात गोडे तेल हलकंसं बोटाने फिरवून घ्यायचं आहे. आता परत आपण चणा डाळीचं मिश्रण घ्यायचं आहे.
आणि त्यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर टाकायचे आहे आणि त्यावर अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता मिश्रण परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही इनो टाकलात तरीही चालेल. हे आपण सगळ्यात शेवटी टाकायचं आहे, म्हणजे आपण मिश्रण जेव्हा उकडायला लावणार त्याच्या आधी ते टाकायचं आहे. आता आपण ज्या वाट्या तयार केल्या होत्या त्यामध्ये आपण 2 चमचे चणा डाळीचं मिश्रण टाकायचं आहे. आणि बाकीचं मिश्रण झाकून ठेवायचं आहे. आता बटाट्याच्या मिश्रणाची एक एक टिक्की करून आपण ज्या वाटीमध्ये चणा डाळीचं मिश्रण टाकलं होतं त्यावर ती टिक्की ठेवायची आहे. तुम्ही टिक्की आधीच करून ठेवा.
प्रत्येक वाटीत टाकायचे आहे.
आपण टिक्कीच्या वर परत 2 चमचे चणा डाळीचं मिश्रण टाकलेलं आहे. ते व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून ती टिक्की आपल्याला दिसणार नाही. आता आपण या पाचही वाट्या उकडायला ठेवायच्या आहेत. आपलं पाणी उकळलेलं आहेच. आपण भांड्यामध्ये चाळण घातलेली आहे आणि चाळणीवर आपण चारही वाट्या ठेवणार आहोत. लगडीवर आपण ताट टाकून त्याला झाकून घेणार आहोत. आपण फुल गॅसवर 5 मिनटं आणि त्यानंतर आपण गॅस स्लो करून जवळपास 6-7 मिनटं मिश्रण उकडत ठेवणार आहोत. आपलं वाटीतलं मिश्रण उकडून तयार झालेलं आहे. आपण आता वाट्या थंड करत ठेवायच्या आहेत. मला हे मिश्रण उकडायला जवळपास 12 मिनटं लागलेली आहेत. आता वाटीतलं मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावर आपण त्यांना डिमोल्ड करणार आहोत. वाटीतलं मिश्रण आपण डिमोल्ड केलेलं आहे. आता आपण परत एकदा गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये 1 चमचा गोडेतेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये अर्धा चमचा राई घालायची आहे.
आता आपण परत पॅन
आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यावर आपण जे वाटीमध्ये बॉल्स उकडून घेतले होते ते टाकायचे आहेत आणि चमच्याच्या सहाय्याने आलटून पालटून दोन्ही बाजूला त्यावर फिरवायचे आहेत. हे करताना आपण गॅस स्लो करायचा आहे.
गॅस बंद करायचा आहे आणि हा नाश्ता सर्व करायचा आहे.
हा नाश्ता आपण टोमॅटोच्या चटणीबरोबर सर्व केलेला आहे. असा हा पोटभरीचा नाश्ता आणि तो बनवताना आपण त्यामध्ये जे जे पदार्थ घातलेले आहेत ते पण चविष्ट आहेत आणि तरीही शरीरास उपयुक्त असा आहे, कारण आपण तो उकडून घेतलेला आहे आणि त्यात शक्य तेवढं कमी तेल वापरलेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.